म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये जे पण कलेक्शन दाखवणार आहे ना, एकदम आपण म्हणतो ना A1 top class collection दाखवणार आहे. म्हणजे की महाराष्ट्रीयन लेडीजचे एकदम आन बान शानचं कलेक्शन, म्हणजे की कलेक्शन पाहताच कस्टमर्स एकदम एकदम खुश होणार आहेत आणि डायरेक्ट पर्चेसिंग करणार आहेत त्या टाईपचं कलेक्शन. आणि आता चालत आहे मॅरेज सीझन, बस त्याच्या अकॉर्डिंग आज मी तुमच्यासाठी जेकार्ड विविंग अकॉर्डिंग टोटली सिल्कचं कलेक्शन घेऊन आली आहे. म्हणजे कलर चार्ट जबरदस्त असणार आहे आणि डिझाईन्स पॅटर्न्स पण वेगळे वेगळे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि मी हेमलता सोनार तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते Yasho Bhumi Textile मध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे आणि इथे मिळणारी सर्व व्हरायटीज तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये की म्हणजे की ऑलमोस्ट फॅक्टरी रेटमध्ये अवेलेबल होते. तर चला पाहूया आजच्या व्हिडिओचा फर्स्ट आर्टिकल जो असणार आहे सुंदर अशा काटा पदरेच्या साडीच्या कॉन्सेप्टमध्ये. तर मंडळी अगोदर तर तुम्ही कलर कॉम्बिनेशन पाहून घ्या, रेड विथ ब्ल्यू या टाईपचे कॉन्सेप्ट तुम्हाला मिळणार आहेत. कलर कॉम्बिनेशन तुम्हाला डुएल कलर मध्ये म्हणजे की डबल कलर मध्ये मिळणार आहे. तर पदर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि हेवी असा पल्लू तुम्हाला अवेलेबल होत आहे आणि याच्यात तुम्हाला मिळणार आहे टोटली फिगर मोटिव्ह. आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण साडीत छान असे बुटे मिळणार आहेत. बॉर्डर मध्ये पण तुम्ही पाहू शकता सुंदर असं तुम्हाला वेविंगचं काम मिळणार आहे. आता हे कुठल्याही पद्धतीचं फॉइल प्रिंट नाहीये, तर ते प्रूव्ह करण्यासाठी मी तुम्हाला साडी उलटी करून दाखवते. तुम्ही पाहू शकता साडी उलटवली आहे, पूर्णच पूर्ण हे जरीचं काम तुम्हाला मिळणार आहे जे विविंग अकॉर्डिंगच बनणार आहे. आणि हे सर्व प्रोडक्शन्स आमचे स्वतःचे आहेत मंडळी, आमच्या स्वतःच्या कंपनीत हे सर्व मॅन्युफॅक्चरिंग केले जातात आणि मी मॅन्युफॅक्चरिंग युनिटचा व्हिडिओ सुद्धा तुमच्यासाठी अपलोड केलेला आहे. जो तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्हाला चॅनलवर जायचंय, तिथे तुम्हाला हा व्हिडिओ सर्च करायचा तर तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही पाहू शकता प्रॉपर 630चा कट विथ ब्लाउज पीस आणि तेही हेवी ब्लाउज पीस सोबत तुम्हाला हे आर्टिकल मिळणार आहे. म्हणजे की मॅरेज सीझन मध्ये नवरी मुली किंवा तिचे फॅमिली मेंबर्स त्यांना वेअर करण्यासाठी जर कलेक्शन पाहिजे असेल तर हे एक्झॅक्ट कॉन्सेप्ट असणार आहे मंडळी. आणि हे सर्व कलेक्शन तुम्हाला मिळणार आहेत फक्त आणि फक्त फॅक्टरी रेटमध्ये. प्राइजेस जाणण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे. ऑर्डर बुक करण्यासाठी टर्म्स अँड कंडिशन्स काय आहेत, किती मिनिमम ऑर्डर असणार आहे, ही सर्व वस्तू तुम्ही आमच्या ऑनलाईन टीमकडनं जाणू शकता. बेस्ट पार्ट हा असणार आहे की जर तुम्ही इथे व्हिजिट करता, व्हिजिट केल्यानंतर हे सर्व प्रॉडक्ट तुम्ही आरामात पाहू शकता, डिटेल तुम्ही याची घेऊ शकता, आमचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट तुम्ही फिरू शकतात आणि त्याच्यानंतर जर तुम्ही पर्चेसिंग करणार ना तर तुमची पर्चेसिंग खूप इझी आणि सोपी होणार आहे म्हणजे. तर म्हणूनच जर तुम्हाला व्हिजिट करणं पॉसिबल असेल तर आमची हीच रिक्वेस्ट असते की अगोदर तर तुम्ही इथे येऊन व्हिजिट करा, जेणेकरून हे सर्व प्रॉडक्ट जे पण व्हिडिओज मध्ये मी तुमच्यासाठी रोज आणत असते तुम्ही डायरेक्ट इथे येऊन पाहू शकता.
फील करू शकता फॅब्रिकची क्वालिटी वगैरे. तर तुम्ही पाहू शकता हा नेक्स्ट आर्टिकल खूप सुंदर असा गोल्डन जरीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. बुटांमध्ये तुम्हाला सर्व ठिकाणी तुम्ही पाहू शकता या पद्धतीने फिगर मोटिव्हचं जे लुक आहे ना ते अवेलेबल होणार आहे. कलर कॉम्बिनेशन तुम्ही पाहू शकता, एव्हर ग्रीन कलर कॉम्बिनेशन आहे, राणी विथ ग्रीन आणि या टाईपचेच कलर कॉन्सेप्ट तुम्हाला या पूर्ण आर्टिकल मध्ये अवेलेबल होणार आहे. आफ्टर वेअर तुम्ही साडीचा जो लुक आहे ना म्हणजे तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आणि जबरदस्त असा येणार आहे. आता मॅरेज सीझन मध्ये भरपूर फंक्शन असतात, हळदी, मेहंदी, संगीत संध्या किंवा मग वरात वगैरे. तर लेडीज जे असतात ना, फिमेल कस्टमर, त्यांना प्रत्येक फंक्शन मध्ये काहीतरी वेगळं वेअर करायचं असतं आणि आता तर ट्रेडिशनल वेअर करण्याचं खूप जास्त क्रेज आहे मंडळी. तर तुम्ही पाहू शकता या टाईपचे कलेक्शन तुम्हाला खूप जबरदस्त असा प्रॉफिट या सीझन मध्ये देणार आहेत. ब्लाउज पीसची गोष्ट करू तर तुम्ही पाहू शकता प्रॉपर कट तुम्हाला ब्लाउज पीसचा अवेलेबल होणार आहे आणि तेही हेवी ब्लाउज सोबत. तुम्हाला आमच्याकडे 108 म्हणजे की 108 पासून व्हरायटी स्टार्ट मिळणार आहेत आणि त्याच्यातही तुम्हाला प्रॉपर 630 चा कट आणि प्रत्येक आर्टिकल तुम्हाला विथ ब्लाउज पीस अवेलेबल होणार आहे. आता हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर. आता याच्यात वर्क जे दिले ना ते पण जेकार्डच आहे, विविंग अकॉर्डिंग तुम्ही पाहू शकता, पण याच्यात युज झालेली आहे कॉपर जरी. आता मी तुम्हाला सुरुवातीला जे दोन आर्टिकल दाखवले ते गोल्डन जरीमध्ये होते, हे कॉपर जरी ते बॉर्डर तुम्ही पाहू शकता विथ प्रॉपर फिनिशिंग तुम्हाला बॉर्डर इथे अवेलेबल होणार आहे आणि लेरिया पॅटर्न मध्ये तुम्हाला हा टोटल कॉन्सेप्ट इथे अवेलेबल होणार आहे. Light colour chart, dark colour chart, pastel colour chart, dusty colour chart, म्हणजे की जेकार्ड विविंग मध्ये सिल्क साड्यांमध्ये तुम्हाला ह्या सर्व पद्धतीच्या कलर चार्टचे ऑप्शन्स इथे अवेलेबल होणार आहे. त्याशिवाय जर तुम्हाला फॅब्रिक ऑप्शन पाहिजे असतील तर जसं की सिल्क आहे, कॉटन सिल्क आहे, चंदेरी सिल्क आहे किंवा मग तुम्हाला पाहिजे असेल की कॉटन, प्युअर कॉटन मध्ये व्हरायटी जेकार्ड मध्ये, तर तीही तुम्हाला इकडे अवेलेबल होतील. ऑर्गेन्झा सध्या भरपूर ट्रेंड मध्ये चालतोय, ऑर्गेन्झा मध्ये जर तुम्हाला या टाईपचे कलेक्शन पाहिजे असतील तर तेही तुम्हाला आमच्याकडनं अवेलेबल होणार आहे. Box packaging, zipper bag packaging, तुम्ही पाहिजे ती पॅकेजिंग सुद्धा आमच्याकडनं करवू शकतात, ज्याच्यासाठी तुम्हाला जो पण चार्ज वगैरे आहे तो काय आहे, किती पर्सेंट तुम्हाला चार्ज लागणार आहे, ते सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला आमची ऑनलाईन टीम देऊन देईल. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, सुंदर असा तुम्हाला याच्यात हेवी पल्लू अवेलेबल होणार आहे आणि पूर्ण साडी तुम्ही पाहू शकता मीनाकारी वर्क बरोबर तुम्हाला हा आर्टिकल अवेलेबल होतोय कोपर जरी बरोबर. खूप सुंदर असा हा कॉम्बिनेशन आहे. बॉर्डरची गोष्ट करू तर छान अशी बॉर्डर तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे मंडळी आणि याच्यात सुद्धा भरपूर कलर चार्ट्स आणि वेगवेगळे डिझाईन्स पॅटर्न्स तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. या टाईपचे भरपूर कलेक्शन्स आहेत, कॉन्सेप्ट अनलिमिटेड म्हणजे की अनकाउंटेबल आहे. कारण की तुम्ही विचार करा, जर माझे मागचे व्हिडिओ तुम्ही पाहिले ना तर पूर्ण हा एक वीक मध्ये मी तुमच्यासाठी जे पण व्हिडिओज बनवले ना ते टोटली जेकार्ड विविंग अकॉर्डिंगच बनवले आणि मॅरेज सीझन अकॉर्डिंग बनवले. तर तुम्ही विचार करा, लागोपाठ एक आठवड्यापासून मी या कॉन्सेप्टवर व्हिडिओ बनवत आहे, पण प्रॉडक्ट संपत नाहीत किंवा रिपीट होत नाहीत, तर आमच्याकडे कलेक्शन कुठल्या टाईपचं असणार आहे. आता हे तर साड्यांचं कलेक्शन आहे, पण याच्याशिवाय तुम्हाला आमच्याकडे ब्लाऊज पीस, पेटीकोट्स किंवा मग लेहंगे, त्याच्यामध्ये सायडर ब्रायडल कलेक्शन किंवा मग साडीत लागणारी एसेसरीज म्हणजे की फोल वगैरे सुद्धा अवेलेबल होतं. म्हणजे की जर तुम्हाला शॉप करायची लेडीज गार्मेंटमध्ये साड्यांच्या कॉन्सेप्टमध्ये आणि तुमचा चांगला असा बजेट आहे, जरा की 3-4 लाखचा असा तुमचा बजेट आहे, तर तुम्हाला साड्यांसोबत सोबत पेटीकोट्स, ब्लाऊज पीस आणि फोल सुद्धा आमच्या या एकाच दुकानात अवेलेबल होतील, एका शॉपमध्ये अवेलेबल होणार आहे. तुम्हाला प्रत्येक आर्टिकलसाठी वेगवेगळ्या ठिकाणी व्हिजिट करण्याची आवश्यकता नाही. आणि त्याच्यात सुद्धा तुम्हाला भरपूर quality range, price range, fabric options available होऊन जाणार आहेत. तर या सर्व वस्तूंची जर तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे. मंडळी, होलसेलमध्ये तुम्हाला ह्या सर्व वस्तू अवेलेबल होणार आहे, होलसेल नाही तर फॅक्टरी रेटमध्ये अवेलेबल होणार आहे. तर ह्या सर्व कॉन्सेप्टसाठी पर्चेसिंग करण्यासाठी किंवा व्हिजिट करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे. आणि डेली या टाईपचं जर सुंदर कलेक्शन तुम्हाला पाहायचं असेल नॉन स्टॉप तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे.